नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. हे बघितलं का आमची कशाची तयारी चालू आहे? नारळी पौर्णिमा येते ना, रक्षाबंधनाला आपण जो नारळी भात करतो, माझ्या आजीचा खूप स्पेशल होता, त्याची तयारी करतो. यावर्षी आपल्या झाडाला पहिल्या वर्षी आलेले नारळ आहेत. तीन वर्षाच्या झाडांना भरपूर नारळ लागले. तर आपण हे आता नारळ मस्तपैकी सोलून घेतोय आणि फोडून त्याचं सगळं खोबरं काढून त्याचा नारळी भात करायचा आहे. इकडे गेला नारळ. चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण नारळी भात करतानाच्या. तरी आपण टोटल पंचवीस नारळ घेतलेत आणि त्याचं पाणी म्हणजे फोडून पाणी काढून ठेवलं त्याचं, त्याचं पाण्याचाही वापर करणार आहे मी भात उकडण्यासाठी. एक स्टीम करून घ्यायची आहे. आणि पाच किलो तांदूळ मी घेते. दोन टप्प्यात हा भात बनणार आहे. खोबरंसुद्धा दोन टप्प्यातच मी हे करते. तर पंचवीस नारळाला आपण एक वाटी तूप घातलं, त्याच्यामध्ये लवंग घातली आहे, मिरे घातलेत आणि दालचिनी घातली आहे पन्नास पन्नास ग्रॅम, म्हणजे एक एक तोळा आपलं आपण याच्यामध्ये पन्नास पन्नास ग्रॅम लवंग, दालचिनी आणि मिरे फोडणीला टाकले तुपामध्ये. आता छानपैकी खरपूस भाजून घेऊयात. मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. रक्षाबंधन दोन हजार चोवीस या सणाच्या माझ्या समस्त यूट्यूब, एफ फेसबुक आणि इंस्टाग्राम या सर्व परिवाराला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आपण आता नारळी भात बनवतोय. तर चला आपण हा नारळी भात बनवतोय. वा, खूप गडबड होती मी शेअर करताना याला, दरवर्षीच मी खूप बनवते. तर आपण बघू शकता आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट आणि जायफळाची पूड टाकणार आहे. म्हणजे मनुके संपले मी फक्त काजू टाकते. तुम्ही बघू शक-, शकता हा ज्यूसी असा आपला हा नारळी भात तयार झालेला आहे. मी दरवर्षी मोठ्या प्रमाणात नारळी भात करते. ह्या बघू शकता तुम्ही, माझा हा नारळी भात आता तयार आहे.
तर अशा प्रकारे ह्या वर्षीचाही माझा नारळी भात झालेला आहे. आपण तीन स्टेपमध्ये करणार आहे. खूप मोठं टोप आहे हे. ही माझी पंधरा किलोची कढी आहे, तरी पण व्यवस्थित एकदाच होत नाही, मला दोन ते तीन वेळा करावं लागतं व्यवस्थित. तर आता मी पहिल्यांदा हे झालेलं आहे, आता दुसरा राऊंड मी करणार आहे. तर चला, खूप कामं आहेत आपल्याला आज. तर आपण रक्षाबंधनला जेव्हा राखी बांधायच्या वेळेला आज मुहूर्त आहे ना दीड वाजल्यानंतर, तेव्हा आपण भेटूयात आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर माझा हा रक्षाबंधनाचा खूप मोठ्या प्रमाणातला नारळी भात कसा वाटला? कारण फक्त दिवाळीलाच ताटं द्यायची नसतात ना आपण ना. आता मी जे व्हाईट कलरचे टिफिन आले त्याच्यामध्ये सगळ्यांना मी हा देणार आहे, कारण याची एक वेगळीच चव असेल. प्रत्येक घराघरात नाही बनत कामानिमित्त पुरणपोळ्या वगैरे किंवा सणानिमित्त पुरणपोळ्याच इकडे ग्रामीण भागात केल्या जातात, पण माझी आजी आवर्जून करायची आणि द्यायची सगळ्यांना. तर तो वारसा मी पण चालू ठेवला आहे, मी पण सगळ्यांना हा शेअर करते माझा नारळी भात. ओके, चला ठेवते मग. नमस्ते मंडळी, राम राम मंडळी. रक्षाबंधन दोन हजार चोवीसच्या तुम्हा सर्वांना म्हणजे माझं यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली आणि फेसबुक फॅमिली या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज माहिती आहे का, माझा भाऊ म्हणजे येत नाही आहे, म्हणजे पप्पू जो आहे माझा लहान भाऊ, त्याला सुट्टी नाही आहे, त्याला बंदोबस्त आहे वाटतं कुठेतरी. तो म्हटलं की ताई मी दोन दिवसांनी येतो किंवा तूच ये घरी, मग मी त्याला उद्या वगैरे बांधेन. पण आज आपल्याकडे कपिल येत आहेत आणि दीपक दादा येत आहेत. राजेश दादांचाही फोन आला होता की ते बोलले की नाही अगं ताई मला आत्ता सुट्टी नाही आहे, मी पुढच्या महिन्यात येणार आहे असो. पण ते भाऊबी आत्ता नाही तर भाऊबीजला तर असतंच, म्हणजे राजेश भाऊबीजला आणि राखी पौर्णिमेला आवर्जूनच येतात, पण ह्याच वेळेला त्यांना सुट्टी नाही आहे. तर असो, तर काय सगळ्यांच्या सोयीनुसार आपल्याला म्हणजे ॲडजस्टमेंट करावं लागतं. तर आता थोड्याच वेळात मयुरी आणि दीपक दादा येतील. तर चला, आमचं इतकं छान नातं आहे ना असं, म्हणजे माझे ते फ्रेंड पण आहेत आणि मयुरी आता माझ्या भावाची बायको पण आहे. तर ते आणि माहिती आहे का, आज मी एकदम साधंसं जेवण पण छानसं बनवलं आहे, म्हणजे भरलं वांगं बनवलं आणि शेपूची भाजी बनवली, वरण भात बनवलं, फोडणीचं वरण बनवलं आणि नारळी भात बनवला, पापड आता तळायचे राहिलेत, ते आले की लगेच तळायला घेईन. तर ते आता आले की आपण बाळांना पण भेटणार आहे. मी कधीची वाट पाहते सगळ्यांची. मी आल्यानंतर म्हणजे वाढण्यामध्ये वगैरे कामात अशी साडी घाण होते ना, म्हणून मी साधी घातली. माझी देवपूजा पण दाखवते आणि सगळे आले की ना राखी बांधताना मी साडी बांधणार आहे. सगळे आले की मी साडी घालणार आहे असं म्हणायचं होतं. चला, पाऊस असल्यामुळे काही सारवण वगैरे झालंच नाही. यामध्ये बघू शकते सारवण वगैरे नाही झालेलं, झाडू मारलेलं आहे फक्त. इतकं ओलं आहे की सडा मारायची पण हे नव्हती. तर चला आता माझी पूजा दाखवते.
तर अशी मी पूजा करून घेतली आहे. भरपूर फुलं वाहिलेत. चौरंग सध्या मी गुरुचरित्राचं वाचन करते आहे, त्याच्यामुळे तिकडे घेतलेलं आहे. कट्ट्यावरतीच देव मांडले. जिवंतिकाची पूजाही केली, महादेवाची केली. अजून मंदिरात जायचं आहे शेतातल्या. आलेत बरं का, चला दाखवते. ओ या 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 या, सापडलं का घर? तर आमची सगळी मंडळी आलेली आहेत, या. आता आम्ही आजचा आमचा मेनू दाखवते. सुरू कर. मी इकडे तिळाची का शेंगदाण्याची कशाची पोळी आहे मयुरी? तर शेंगदाण्याची पोळी आणली मयुरीनी. आणि इकडे हा आपला नेहमीचा राईस आहे याचा, आणि वरण भात आहे, वांगा आहे, शेपूची भाजी शेतातली. चला आता सगळे जेवण करायचंय. छान आरामशीर घ्या.
अरे.
तर चला आता आपण सगळे आता जेवण करणार आहे. आज श्रावणी सोमवार आहे, तो सोडायचा आणि पटकन राखी बांधायची, कारण दाखवत तरी खूप सगळं असं आभाळ दाटून आले. पाऊस तर काय माहिती कालही नव्हता यावेळेला पडणार, आजही सगळे घरी जाऊपर्यंत पडू नये असं वाटतंय. ते काय आपल्या हातात नाही आहे असो. चला आता पटकन राखीची तयारी करायची. काढलं? ही माझी गिफ्ट आहे दीपक दादांकडून. Thank you. पहिली त्या दिवशी घातलेली मी. तर चला आता आमचे पाहुणे मंडळी चाललेले आहेत घरी. तर आमचं छोटंसं पण खूप छान सेलिब्रेशन झालं आणि पुढच्या वर्षी पण तुम्ही यायचंच आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण पाऊस उठला आहे, लहान मुलं आहेत. आणि आमचे पिल्लू बघितलं का, ते खूप रडतं, खूप शाय येते. चला आता आपण त्यांना घालूयात आणि थांबवते व्हिडिओ. बाय. खरं आजचा राखी पौर्णिमेचा प्रोग्राम खूप छान झाला बरं का. एवढ्या पावसाचं पण दीपक दादा इकडे आले आणि राखी बांधली. आणि मला असं छानसं आवरायचं होतं, पण इतकी गडबड झाली ना, लहान मुलं पण येत रडायला लागली. मग जाऊ दे म्हटलं. शेवटी म्हणजे आजचं सेलिब्रेशन महत्त्वाचं होतं, ते झालं. आणि त्यांनी मला खूप छानशी साडी आणली आहे, ती आता मी लवकरच घालून एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन की ही साडी दादानी दिली होती आज. असो, ते सुखरूप त्यांच्या घरी पोचवपर्यंत मला थोडी काळजी लागणार आहे, कारण खूप पाऊस उठला आहे. पडू नये असं वाटतंय, पण काय माहिती त्या साईडला पाऊस जास्त पडतो. बघू, देवाला प्रार्थना करूया. चला आता आता कपिल येणार आहेत.
संध्याकाळ होते, त्यांचे ड्रायव्हर राखी बांधायला गेले असल्यामुळे घरात नाही आहेत, म्हणजे गाडी चालवायला कोणी नाही आहे असा त्यांचा मेसेज आला होता. पण असो, उद्या जर मी थांबली तर नक्कीच त्यांना बोलवणार आहे, नाहीतर कधी ज- पुढच्या संडेला जरी आले ते तरी आपण राखी बांधणार आहे. कारण ज्याच्या त्याच्या कामानिमित्त म्हणजे कामाच्या ह्याच्यातून वेळ काढूनच सगळ्यांना हे होतं. आणि आज कसं ना, नेहमी आपल्याकडे जे वर्कर असतात त्यांचाही महत्त्वाचा सणाचा दिवस असतो. आज आमच्या भाभी पण नाहीत आलेल्या. मला सकाळी खूप धावपळ झाली, म्हणजे मी आज खूप स्वयंपाक केला होता बऱ्याच जणांचा आणि अं, स्वयंपाक घातला होता म्हणजे. आणि भाभी पण नाही आल्या कारण त्या राखी बांधायला गेल्या. मग ते गुरांचं करायचं, त्यात अं, माझे मिस्टर आज नव्हते, ड्युटीवरती होते. आणि अं, मुलगी भावाला राखी बांधायला गेली होती हॉस्टेलवरती. हा सगळा म्हणजे सगळा आज माझ्यावरतीच भार पडला. पण जाऊ दे, अं, खूप पटपट सगळं आवरून घेतलं. माहीत नाही किती मीठ घातलं, किती चटणी घातली, काय काय केलं, पण अं, केलं सगळं आवरून पटकन. चला तर आता संध्याकाळी मी जे गुरुचरित्र वाचते त्याचा अध्याय पूर्ण करून मग जेवण करायचे, उपवास सोडायचे. तर अ, अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात नक्कीच लवकर. ठेवते, बाय. गाई वाढायला लागली, गाईला घेऊन यायचे. गाईची आज अपघात झाली थोडी, पण ठीक आहे, कधी कधी तिला पण कळू दे.